रामराम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सततच्या ढगाळ वातावरणामुळे तूर सोयाबीन याच्यावर आळीचं प्रमाण एकदम जास्त प्रमाणामध्ये होत असते. तर बघू शकता तुम्ही असं शेंड्याला आहे बघा, असं शेंडा बरेच असं आळ्यांना असं हे बघा वरती जे पा हिरवा किडा आहे असा आळ्याचा वगैरे भरपूर असा प्रादुर्भाव होत असतो ढगाळ वातावरणामध्ये. तर त्यामध्ये आपल्याला आत्ताच नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नंतर जेव्हा फुलं लागायला सुरुवात होईल तेव्हा हा आपल्याला प्रादुर्भाव जाणून येणार आहे. हे बघा इथं पानं हे असे गुंडाळणारे आळी पण असा खूप असा प्रादुर्भाव होत असतो. तर त्यासाठी आपल्याला आत्ताच नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तर ते कशा प्रकारे करायचं आहे ते या व्हिडिओमध्ये बघूयात. त्यास त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो बघू शकता हे आम्ही एक दीड एकरमध्ये तूर आणि प्लस त्याच्यामध्ये सोयाबीनचे पाटे घातलेले आहेत. तर असं ढगाळ वातावरणामुळं बघू शकता प्रत्येकी झाडं बऱ्यापैकी असं शेंड्याला शेंडाळी अशी पडलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि कंटिन्यू असं पंधरा दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे याच्यावर आम्हाला काही कंट्रोल करता आलं नाही. पण जेव्हाही पाऊस उघडेल लवकरात लवकर हे आळीचं असं प्रादुर्भाव करणं खूप गरजेचं आहे. हे बघू शकता शेंडा तुम्ही अशा आळ्या अशा प्रकारे खातात. त्यानंतर वरती जे हा शेंडा फुटणार असतो हे वरती याला शेंडा फुटत नसल्यामुळे जे वरती जे फांदे येणार आहेत ते वरती फांदे येणार नाहीत, त्यामुळं भरपूर असं त्यामध्ये एक नुकसान होऊ शकतं. इथेच नाही तुम्ही मध्ये कोणत्याही झाडाला बघू शकता असं भरपूर अशा जागेवरती तसं आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि एकदा का आळी असं पानामध्ये गुंडाळली गेली तर आळी त्याच्यामध्ये अंडी दिल्यानंतर त्याच्यानंतर अजूनही आळ्यांचा अटॅक वा वाढत जातो त्यामध्ये. मग आळ्यावरती शेंडे खायला लागतात, पाने खायला लागतात. हे बघा बऱ्यापैकी असं हे बघा इथं शेंड्यालाही बघू शकता तुम्ही. हे बघा हे असं आळ्या असं पानं गुंडाळून घेतात. हे बघा वरती शेंड्याला सुद्धा तसंच आहे, म्हणजे मध्ये आळी असते आणि ते पाने गुंडाळून घेतात त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये अंडे दिल्यानंतर आळ्यांचा अजूनही त्याच्यामध्ये प्रादुर्भाव वाढला जातो. तर होईन तोपर्यंत लवकरात लवकर आपल्याला त्यामध्ये एक आळीनाशक वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही स्वस्त मग एमामेक्टिन वापरू शकता, प्रोपेक्स सुपर वापरू शकता, त्याच्यामध्ये मग आलिका आहे, ॲम्प्लिगो आहे, आळीनाशक तुम्ही त्याच्यामध्ये कोणतंही वापरू शकता. सतत ढगाळ वातावरण असल्यामुळं आळ्याचा प्रादुर्भाव होतच असतो त्यामध्ये. आता सोयाबीन हे बघू शकता आता काढण्याच्या अवस्थेत येत आहे, पिवळी पडत आहे, त्यामुळे त्याला तर सध्या गरज नाही, पण तुरीला आपल्याला आळीनाशक वापरणं गरजेचंच आहे. त्यामध्ये तुम्ही फवारणीमध्ये मग एखादं विद्राव्य खतं वापरू शकता अधिक फुटव्यासाठी वगैरे, म्हणजे बारा एकसष्ट असं तुम्ही एखादं विद्राव्य खत वापरा, जेणेकरून सध्या हे जे अशा नवीन नवीन ब्रांच निघतात ते जास्तीत जास्त ब्रांच निघायलाही मदत होईल. मग कंटिन्यू असं सतत पाऊस चालू असल्यामुळे आम्हाला काही याच्यावरती नियंत्रण घेता आलं नाही. हे बघू शकता बऱ्यापैकी असं शेंड्याला हे बघा इथंही पण बऱ्याचशा जागेवर हे बघा, इथे पण बऱ्याचशा जागेवर तसं पानं गुंडाळणाऱ्या आळीनं असं शेंडा गुंडाळून घेतलेला आहे, जेणेकरून जे नवीन जे फाटे फुटणार आहे ते फुटणार नाहीत. त्यामुळे त्याचं आपल्याला आताच नियंत्रण करणं गरजेचं आहे. आणि तूर उबळण्यासाठी पण आपल्याला आत्ताच नियंत्रण गरजेचं आहे, कारण की सध्या जमीन ओली आहे आणि जमीन ओली असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये traycodarma हे पाण्यामध्ये मिक्स करून सोडायचं आहे, जेणेकरून जी लागणारी आपल्याला बुरशी आहे ती बुरशी ही नाहीशी होऊन जाईल. आणि ट्रायकोडर्माला जवळपास जमीन ओली असणं खूप गरजेचं आहे. जेवढी जमीन ओली तेवढंच ते असं लांब पांगत जातो, जेणेकरून आपल्या नंतरही नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.